दुसऱ्या पबला, कधी डिस्कोला, डिस्कोला आणि पबला गेल्यानंतर एखाद्या ग्रुप गेल्यानंतर त्याचा कमीत कमी लाख ते दोन लाख रुपये बिल होतं. मग यांच्याकडे पैसे येतात कुठून? रात्री संध्याकाळी हे लोक जेवढे जे अनधिकृत बांधकाम करणारे असतात लोक त्यांना बोलवणार, त्यांच्याकडनं पैसे करणार आणि डिस्को आणि लोंढियाबाजी करणारे हे कर्मचारी आहेत, यांचा आम्ही पूर्णपणे निषेध करतोय.
पालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्यावरती Hitendra Thakur यांचा अंकुश होता. Hitendra Thakur यांना हे घाबरायचे. आता भारतीय जनता पार्टीला हे घाबरत नाहीयेत का?
बहुतेक त्या ज्यावेळेला ब- ब- सन्मान्य आमदार Hitendra Thakur होते त्यावेळेला धाक होता, अधिकाऱ्यांवर होता, कर्मचाऱ्यांवर होता. पण आता जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांचा कुठेही धाक या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर राहिलेला नाहीये.
ह्यांना नवीन अ, कर्मचारी भेटलाच नाही का? किती कर्मचारी आहेत, भरती करू शकतात ते, का नाही करू शकत? कारण आम्हाला असं वाटतंय का हे आमदार हे, हे जे निवडून आलेत ना, हे अनधिकृत बांधकामाचे जे बिल्डर आहेत त्यांचे सहकारी आहेत.
नोकरी मिळवा, नोकरी मिळवा. अरे गोव्याला जाण्यासाठी नोकरी मिळवा, नोकरी मिळवा, नोकरी मिळवा, नोकरी मिळवा. गोव्याला जाण्यासाठी नोकरी मिळवा.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालयामध्ये. गेल्या काही दिवसांपूर्वी जे वरिष्ठ लिपिक आहेत अक्षय मोकार यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. काही लोक गोव्याला जातात तर काही दुबईला जातात. या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. काय म्हणणं आहे मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं जाणून घेऊया. अ, तुम्ही एकेकाळी या ठिकाणी नगरसेवक राहिलेला आहात. असं असताना हे जे खालच्या दर्जाचे जे अधिकारी आहेत ते गोव्याला जात आहेत, दुबईला जात आहेत, लाखो रुपये खर्च करतायत. काय मागण्या आहेत तुमच्या?
नाही, काय हे कर्मचाऱ्यांना हे माजावलेले आहेत. आम्ही जसं तुम्ही बोलले, आम्ही नगरसेवक असताना आमचा धाक होता या कर्मचाऱ्यांवरती, परंतु आता हे पाच वर्षामध्ये प्रशासनाचं जेव्हापासून यांच्या यांच्यावरती हस्तक्षेप राहिलेला आहे तेव्हापासून ह्यांनी अमाप पैसा कमवलेला आहे. फिरणं आम्हाला फिरणं फिरणं पाहिजे, जगा म्हणजे जगामध्ये फिरलंही पाहिजे, परंतु त्यांच्याकडे पैसे आले कुठून? म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती ही एवढी काही चांगली नसताना मग इथे अनधिकृत बांधकामाला कसा पाठीशी घालता येईल, त्यांना कसं ब्लॅकमेलिंग करता येईल, त्याच्याकडनं कसे पैसे गोरेल, ऐसे पैसे उकारून ते लोक फिरायला जातात. मी जगामध्ये फिरतो, परंतु फिरता असताना मला माझ्या मेहनतीचे पैसे कसं खर्च करायचे याच्यासाठी मला तेवढा मला टाइम आणि सगळ्या गोष्टी मला मॅनेज कराव्या लागतात. हे बघितलं त्यांचे व्हिडिओ तर महिन्यातून कधी गोव्याला, कधी दुबई, कधी दुसऱ्या पबला, कधी डिस्कोला, डिस्कोला आणि पबला गेल्यानंतर एखाद्या ग्रुप गेल्यानंतर त्याचा कमीत कमी लाख ते दोन लाख रुपये बिल होतं. मग यांच्याकडे पैसे येतात कुठून? रात्री संध्याकाळी हे लोक जेवढे जे अनधिकृत बांधकाम करणारे असतात लोक त्यांना बोलवणार, त्यांच्याकडनं पैसे करणार आणि डिस्को आणि लोंढियाबाजी करणारे हे कर्मचारी आहेत, यांचा आम्ही पूर्णपणे निषेध करतोय आणि यांना निलंबित करावे यासाठी आम्ही इथे उपस्थित आहेत.
त्यांच्या निलंबनाची मागणी आता मनसेच्या नगर माजी नगरसेवकांनी केलेली आहे.
पस्तीस वर्ष बहुजन विकास आघाडीचं राज्य होतं, दहा वर्ष बहुजन विकास आघाडी Vasai Virar शहर महानगरपालिकेत होती, परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्यावरती Hitendra Thakur यांचा अंकुश होता. Hitendra ठाकूरांना हे घाबरायचे. आता भारतीय जनता पार्टीला हे घाबरत नाहीयेत का?
बहुतेक त्या ज्यावेळेला ब- ब- सन्माननीय आमदार Hitendra Thakur होते त्यावेळेला धाक होता, अधिकाऱ्यांवर होता, कर्मचाऱ्यांवर होता. पण आता जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांचा कुठेही धाक या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर राहिलेला नाहीये. त्याच्यामुळे हे सगळं घडत आहे असं मला वाटतं.
पण मग Hitendra ठाकूरांच्या काळामध्ये हे अधिकारी अंकुशमध्ये राहत होते, आता भारतीय जनता पार्टीचा कंट्रोल राहिलेला नाहीये का?
तो शंभर टक्के कंट्रोल राहिलेला नाहीये. तो कंट्रोल मला वाटतं त्यांनी ठेवला पाहिजे, कारण महानगरपालिका जी आहे ही इथल्या Vasai Virar म- म- लोकांच्या नागरिकांच्या हितासाठी आहे. तर त्याच्यावर अंकुश मला वाटतं भाजप भाजपच्या आमदारांनी ठेवला पाहिजे. या मताचे आम्ही देखील आहे, पण ते कुठेतरी मला वाटतं सपशेल त्या ठिकाणी अपयशी ठरतायत, त्याच्यामुळे हे सगळं अ, घडतंय.
भाजपचे आमदार कुठेतरी सपशेल अपयशी ठरतात असं मनसेचं म्हणणं आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर खासदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, नगर विकास खाता महायुतीकडे आहे, मग काय घोडे कुठे अडतं?
आता जे आपले महानगरपालिकेमध्ये जे आता या कर्मचारी घेतलेले आहेत ते मला वाटते आमदार हे आमदार जे निवडून आलेत ना त्यांच्या साटेलोट्यानेच हे निवडून अ, ते याच्यात घेतलेले आहेत. यांना नवीन अ, कर्मचारी भेटलाच नाही का? किती कर्मचारी आहेत, भरती करू शकतात ते, का नाही करू शकत? कारण आम्हाला असं वाटतंय का हे आमदार हे, हे जे निवडून आलेत ना हे अनधिकृत बांधकामाचे जे बिल्डर आहेत त्यांचे सहकारी आहेत आणि त्यांना हे जे, जे निलंबित झालेले अधिकारी आहेत ते ह्या आमदारांच्या माध्यमातून या महानगरपालिकेत आलेले आहेत. आता जर ईडीची चौकशी लागते तर या अधिकाऱ्यांवर का नाही ईडीची चौकशी लागत? आता तुम्ही बघितलं प-, क-, सर्व फॉरेन म्हणजे बाहेर जातात, दुबईला जातात, गोव्याला जातात, हा पैसा येतो कोणाचा? ईडी, ईडीनी जी चौकशी लावली, आयुक्त अनिल पवारकडे करोडोची माया सापडली, परत अं, रेड्डी यांच्याकडे माया सापडली, ते यांच्याकडे का नाही माया असणार? यांच्याकडे किती आहे माया असतील हे आमदारांना पण माहिती आहे. आमदार काहीच लक्ष देत नाही, निवडून आले पण काही कामाचे नाही. मला तर असं वाटतंय कारण हे महानगरपालिकेला घेऊन किंवा या बिल्डरांना घेऊन सहकार्य करत आहेत.
खरं आहे की आमदारांचा कुठेतरी या जे कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहेत यांच्यावरती अंकुश राहिलेला नाहीये. या विरोधात आता मनसेने आंदोलन पुकारलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. आता ही निवडणूक कोण जिंकणार हे काळच ठरवेल, परंतु कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा निवडणुकीवरती फरक नक्कीच पडणार. Top ten Maharashtra news, Vasai Virar.